MIDC येथील हरमन कंपनीतून मोठ्या प्रमाणात दूषित व केवलयुक्त सांडपाणी बाहेर टाकले जात आहे. हे पाणी पंचक्रोशीतील नाल्यामार्फत थेट शेतात आणि जलस्रोतामध्ये मिसळत असून यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. या रासायनिक पाण्यामुळे जमिनीची सुपीकता पूर्णपणे नष्ट होत असून शेतीयोग्य जमीन निकृष्ट बनत चालली आहे. परिणामी शेतकऱ्यांचे पीक उगत नाही व वारंवार नुकसान सहन करावे लागत आहे. सदर दूषित पाण्याचा वापर जनावरेही पिण्यासाठी करू शकत नाही. त्यामुळे जनावरांच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होत आहे. याशिवाय हे सांडपाणी थेट सुखना धरणात मिसळत असून धरणातील त्यास जोडलेल्या तळ्यामधील मासे व इतर जलचर प्राणी मरत आहे. पर्यावरणाचा समतोल पूर्णपणे ढासळत चाललेला आहे. या गंभीर समस्येकडे संबंधित अधिकाऱ्यांनी वेळेवर लक्ष दिले नाही. प्रदूषण नियंत्रित मंडळाच्या अधिकारानुसार अशा उद्योगावर त्वरित कारवाई करणे आवश्यक आहे. आम्ही मागणी करतो की हरमन कंपनीवर कठोर कारवाई करून त्यांना योग्य रसायन प्रक्रिया प्रकल्प उभारण्यास भाग पाडण्यात यावे. तसेच शेतकऱ्यांना झालेले नुकसानाची योग्य ती भरपाई देण्याची कार्यवाही सुरू करण्यात यावी.
भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने शेंद्रा MIDCमधील हरमन फिनोकेम नावाची जी कंपनी आहे, त्या कंपनीने पाण्याचा जो प्रादुर्भाव आहे तिच्या सांडपाण्याचा, तर त्यांनी ते सांडपाणी स्वतःच्या आपल्या सर्व्हिस एरियामध्ये डिवॉटरिंग करून आणि ह्या जमिनीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. कारण की वरतून त्यांचं पाणी, खराब पाणी ते टाकताय कुठं कोणालाही माहीत नाही. पण संदर्भ असा आहे की एकंदरीत आजूबाजूच्या विहिरीमध्ये जे पिण्याचं पाणी आहे ते पूर्णपणे दूषित झालेलं आहे आणि त्याच्यामुळं अनेक जनावरं, पशुपक्षी आणि माणसं यांना त्वचारोग होत आहे आणि अनेक बिमाऱ्याचा सामना करायची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. आत्ताच आमच्या अध्यक्ष महोदयांनी सांगितल्याप्रमाणे स्थानिक पंचक्रोशीतील ग्रामपंचायत हे सिस्टम एक दोन पैसे कुठल्या तरी कुठल्या गोष्टीला बळी पडून आणि हे प्रकरण कुठंतरी दाबण्याचा यांनी आतापर्यंत प्रयत्न केला, तरी पण अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने सामान्य जनतेवरती होणारा हा अन्याय आम्ही खपून घेणार नाही. इथून पुढं या कंपनीच्या सांडपाण्याचा तातडीने कुठंतरी यांनी प्रबंध केला नाही, यांनी त्याला आटोक्यात घेतलं नाही आणि ह्या प्रदूषण विभागाने त्यांच्यावरती जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने खूप मोठं कंपनीच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन उभा करू, असं मी इथं सांगतो. आणि इथं
आज दिनांक 6/8/2024-25 रोजी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं शेंद्रा MIDC इथं असलेली हरमन कंपनी शेतकरी बांधवाच्या जीवावर उठली आहे.
कंपनीमध्ये जे वेस्टेज पाणी येतं, घाण पाणी येतं, हे पाणी त्याची पुरेपूर विल्हेवाट न लावता सदरील कंपनी आजूबाजूच्या परिसरामध्ये बोरवेल करून, विहीर खोदून त्यांची तिथं जमीन घेतली आणि त्या जमिनीमध्ये हे वेस्टेज पाणी सोडताय. या वेस्टेज पाण्यामुळं सदरील गाव, आजूबाजूच्या गावाचं पाणी दूषित झालेलं आहे. तिथं ते पाणी, त्या पाण्यामुळं शेतकऱ्याची पिकं येत नाहीये, शेतकऱ्याचे जनावरं टिकत नाहीये आणि ह्या सगळा प्रकार आजूबाजूचे गावकरी आणि तिथले स्थानिकचे जे ग्रामपंचायत हे का बघताय, यांना काय पाहिजे, का हा विरोध करत नाही, का त्या कंपनीच्या बाजूला आवाज उठवत नाही, माहीत नाही का करताय ते. परंतु आज आम्ही या कंपनीच्या विरोधात माननीय अधीक्षक साहेब यांना संघटनेच्या वतीनं निवेदन देऊन लवकरात लवकर या कंपनीवर कारवाई करण्याची आम्ही त्यांना सूचना केल्या आहे. आणि सदरील ग्रामपंचायतनं पण आव्हान आहे, आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायत आहे यांनी आवाज उठवून त्या कंपनीच्या विरोधात आवाज उठवावा आणि मायबाप शेतकऱ्याच्या जीवावर उठलेली कंपनी बंद करण्यात यावी असं आवाहन आम्ही अधिकारी साहेबाला केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरच या कंपनीवर कारवाई करू.